लोणीकंद बुधवार दिनांक एकवीस रोजी लोणीकंद गावात मोठ्या प्रमाणात खाण व स्टोन क्रेशरमुळे होणारे हवेत होणारे प्रचंड प्रमाणात धुळीचे कण, त्यामुळे प्रदूषण भयंकर वाढत आहे. खाण क्रेशरवाले शासनाने दिलेल्या नियम व अटींची कसल्याही प्रकारचे नियमांचं पालन होत नसल्यानं लोणीकंद ग्रामस्थांनी रस्ता खोदून वाहतूक बंद केली आहे. रस्त्यावर उडणाऱ्या प्रचंड धुळीमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. विशेष म्हणजे लहान मुले व महिला यांना हृदयविकार व फुफ्फुसाचे विकार, दमा, डोळ्याचे आजार, त्वचेचे आजार यांना सामोरं जावं लागतंय. अशा तक्रारी ग्रामस्थांच्या आहेत. गेल्या वीस ते पंचवीस वर्ष चाललेले या खडी क्रशरमुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलं असून अनेक वर्ष असलेला हा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागलाय. त्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास सोडलाय. खडी क्रशरने भरलेले डंपर अचानक रस्त्यावर आल्यानं तसेच पुणे नगर महामार्गावर आल्याने अनेक लहान मोठे अपघात घडले आहेत. त्याचप्रमाणे खडी क्रशर वाहतूक डंपरने महामार्गावर अनेक जीव घेतलेत. खडी वाहतूक करणारी सर्वच वाहने सर राजरोसपणे पुणे नगर महामार्गावर वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून राजरोसपणे धावत असल्याने या भागात रस्त्यांच्या बाजूने देखील मातीचे खच तयार झालेत. चोवीस तास ही माती उधळून लोकांच्या डोळ्यांमध्ये व तोंडांमध्ये जात आहे. तसेच लोणीकंदमध्ये पुणे नगर महामार्गावर आलेले डंपर पुणे शहराच्या दिशेने जाताना या डंपरमधून धूळ सतत उडल्याने प्रवासी देखील त्रस्त झालेत. त्यामुळे अवैध चाललेली ही वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी अशी मागणी नागरिक वारंवार करतायत.
ते आपण मोकळं तो रोड मोकळा करू.
रस्ता एक पण गाडी दिसणार नाही.
हा. मोकळ्या गाड्या आपण अं, जाऊन देऊ, काय problem
एकदा बोलूया आपण, त्याच्यानंतर मग त्यांनी जर नाही ऐकलं.
साहेब, हे ना यांना आज केल्याशिवाय बोलणार नाही, ते ऐकणार
त्यांना हे सांगितलं की तुम्ही हे आंदोलन परत दोन दिवसांनी करू शकता. एकदा प्रयत्न करून बघा, तुम्ही सगळे सामोरे या.
अहो, परत ये- परत आज आज परत येणार नाही
कोण येत नाही. परत नका जे त्याच्या परीने एकमेकांना डोसून कोण येत नाही.
कोणी येत नाही ते.
एकमेकांना दबाव आणला जातो इथे.
कोणी येणार आलं तर आज होईल काहीतरी.
याच्यातले ना नव्वद टक्के मुलं आहेत ना नोकरीला आहे. एक दिवस ऑफिस, ऐका ना, एक दिवस जर ऑफिसला नाही गेलं तर मुलांना काही काढून टाकते. ऐकून घ्या ना, सगळे काय बिझनेसमन वाले नाही की दररोज वेळ देऊ शकतात.
एकदा प्रयत्न करून बघूया आपण.
त्यामुळे आज सगळ्यांनी सुट्ट्या काढून वेळ काढलाय.
ऐका. एकदा प्रयत्न करून बघूया, लगेच एकदम टोकाची भूमिका घेणं बरोबर नाही.
नाही नाही, साहेब ऐका ना, यांना सगळं झालं, आपण बंद ठेवू, काय नाही.
बंद ठेवू
बंद ठेवू. हे आग लागल्याशिवाय त्यांचं पण तोंड उघडणार नाही आणि त्यांना काय फरक पडत नाही, दोन दिवस बंद राहिले.
चार दिवसांनी काय त्यांना
नाही सर, आम्ही वीस वर्ष सर,
आम्ही
पंचवीस वर्ष, वीस काय पंचवीस वर्ष
वीस पंचवीस वर्ष झाले.
तिथं माझं घर आहे, मी घर सोडून पंचवीस रुपये भाडं भरतो नेतीमध्ये जाऊन. काय एवढा बंगला सोडलाय मी? तीन वर्ष मुलगी आधारित चार ते पाच लाख रुपये मी घालवले.
माझा मुलगा आजारी आहे तीन वर्ष सर, काय करणार आम्ही?
दोन दिवस बंद ठेवलं नाही, काही जीवनावश्यक वस्तू नाही.
हा, काय नाही, ती गरीब होत श्रीमंत होत बंद ठेवा.
ऐका, ऐका, बंद बंद ठेवायचं ना, त्यांना सांगा आधी.
सांगितलं सर, सांगून दिलंय कालच.
नोटीस आहेत सगळ्या रेकॉर्ड केलेल्या.
मी एक क्रेशर मालक आहे. क्रेशर मालकांच्या वतीने मी सांगतो की दोन दिवस बाई, गावच्या वतीने मी सांगतो की दोन दिवस क्रेशर बंद राहू द्या. आमच्या क्रेशरवाला एकही येणार नाही, कारण आम्ही बिनलाजे आहे. म्हणजे मी गावाला पण आहे आणि क्रेशरवाला पण आहे.
बरोबर बोलले ते, बघा बरोबर बोलले
तुमचा तुमचे उपाय दाखवा ना साहेबांना लक्षात.
लोक येणार नाही.
ऐका ना हो. हे फक्त माणूस एकटा नियम पाळतो.
यांचे ना हो, ही मिटिंग आहे ना यांच्याच प्लॅन्टवरती आयोजित करा.
आम्हाला काय
हेच फक्त नियमात चालतात गावात, बाकी कोणी चालत नाही. यांना मेनचा प्लॅन पाहू द्या.
तुम्ही साहेब आज जर तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही आज सांगा संध्याकाळी किती वाजता बसायचं, तुम्ही त्या टायमिंगचा मेसेज टाका ग्रुपवर, चटजट मारून सगळे येते.
कारण मी जरी मला पण त्रास होतो.
राहू द्या, पण काय फरक नाही पडत.
नाही नाही राहू दे ना, तीन चार दिवस बंद ठेवू द्या.
काय फरक नाही पडत.
सांगा साहेब.
आणि सगळ्यांनी मॅच पाहिलेले, खान मालकांनी सगळे मॅच पाहिले.
सगळे
सगळे ग्रुपला.
कोण येत नाही. मागचे पण चारच जण आले.
ती मजा घेते.
अहो, ते राहिलं विमाननगर कल्याणनगरला ती कशाला?
रोडवरच्या गाड्या आतमध्ये घेतो आम्ही ते.
रोडवरच्या गाड्या.
हा, रोडवरच्या गाड्या.
रोडला नाही काय त्रास किती वाजता
होतो मी ग्रुपला. सगळ्यांनी या क्रेशर मालकांना.
मिटिंग घेऊन टाकू.
हो.
किती वाजता टायमिंग जर कळलं ना
आणि नाही का, सुधारणा होत नाही तर प्लॅन बंद
बंद राहणार.
नाही, नाही,
नाही, नाही, ज्या उपाययोजना आहे ना, ऐका ना मयूर, ज्या उपाययोजना होत नाही तोपर्यंत बंद ठेवा आणि ज्या दिवशी उपाययोजना होतील त्या दिवशी सा- चालू करा.
त्यांचं त्यांचं नाही, ग्रामस्थांच्या उपाययोजना चेक करायच्या.
हा, ज्या दिवशी संपूर्ण त्यांचा सेटअप तयार होईल ना पाणी मारायचा याचा, त्या दिवशीपासून चालू करा.
बावडीचे पण आले पाहिजे.
नाही, नाही, काय करायला लागलं, जोपर्यंत आहे ना उपाययोजना होत नाही आणि जोपर्यंत ग्रामपंचायत बॉडी ते दाखवत नाही सगळे, तोपर्यंत चालूच न देऊ नका.
सगळे ज्यावेळेस ते म्हणतील ना, सात दिवसांनी उपाययोजना झाल्या त्यावेळेस आपण बघू, झाल्या असणार मग तर चालू करा. तसं नका म्हणतील दहा दिवस.
इकडे वरती बंद करायचे, या गाड्या मोकळ्या करा, या एमटी गाड्या जाऊ द्या वरती.
गाड्यावर जाऊ दे.
गाड्या जाऊ द्या रस्ता.
हा, गाड्या
म्हणजे काढतो काढतो आम्ही.
वर जाऊन
पॉईंटला जाऊन लागतं.
बऱ्यापैकी प्लॅन बंद
प्रेशरवर जातो म्हणतात.
मयूर, प्लॅन पण बंद केले पाहिजे तरी प्लॅन बंद करायचे.
झालंय गोळ्या तर चला ना तिथं पण फिरू ना. चला.
ज्ञानेश्वर पाटेकर, प्रतिनिधी, स्टार महाराष्ट्र न्यूज, पुणे.